नगर परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं इथं होत असलेल्या या सभेला उपस्थित माझे मार्गदर्शक माजी मंत्री आदरणीय नवाबभाई मलिक साहेब माजी आमदार आदरणीय डॉक्टर मधुसूदन केंद्रे भाऊजी इथं उपस्थित नंदकुमारजी पटेल आश्पाक भाई मनोहर महाराज केंद्रे विष्णू मुरकुटे विलास सर सोनबा सूर्यवंशी पाटील राजाभाऊ सातपुते शंकररावजी मोरे बबनदादा शिंदे लिंबाजी देवकथे श्रीराम मोरे शिवाजीराव सातपुते प्रकाशरावजी कराळे दिलीप उकाने जगन्नाथ कदम नितीनरावजी भताने, आणि आज ज्यांच्या प्रचाराच्या निमित्तानं नवाब भाई इथं मार्गदर्शन करायला आलेत आणि आपण सर्वजण ऐकायला आलो त्या आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस उभाटा आणि रासपच्या उमेदवार माझ्या ज्येष्ठ भगिनी उर्मिलाताई मधुसूदन केंद्रे आणि या विजयाचा शिवधनुष्य ज्यांनी खांद्यावर घेतलाय तो माझा भाचा बिथिलेश भैया केंद्र आज महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती आहे पुण्यतिथी आहे मी त्यांच्या विचाराला नतमस्तक होतो आणि यापूर्वी अनेकदा सभेला जसं आलंय तसं आज मी भाषण करायला आलो पण आजचा प्रसंग आजची वेळ ही निवडणुकीची यापूर्वी ही अनेक निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मिळत आलो पण आज ही सभा जेवढी भव्य दिसती आज या सभेमध्ये जेवढी अभूतपूर्व गर्दी आहे आणि या गर्दीतल्या प्रत्येक माणसाच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतर माझ्यासारख्याला येऊन इथं आल्यानंतर विश्वास वाटतो मी दिलेश भैया कि विजय आपला निश्चित आहे तो आज त्या ठिकाणी <ण्था> खर तर मी भैयानी भाषण केल्यानंतर महाराजांनी भाषण केल्यानंतर आदरणीय नवाब भाषण झाल्यानंतर मी भाषण करणं हे प्रासंगिक नाही आजच्या सभेत पण मला शेवट बोला म्हणले म्हणून शेवट बोललो नवाबाई आपण माझे ज्येष्ठ आहात पार्टीमध्ये ज्येष्ठ आहात प्रोटोकॉल तोडून माझ्यासारख्या का कार्यकर्त्यांनी तुमच्या नंतर बोलणं हे उचित नाही पण आज मी एकच सांगायला आलो या गंगाखेड नगरीमध्ये नगर परिषदेच्या निवडणुकीत एवढे पॅनल उभे काय काय चाललंय नेमकं काँग्रेस तुतारी एकीकडे मागच्या वेळेस जे आमदार कबशीवर निवडून आला तो आता ऑटो रिक्षात बसला आहे काय मिळेल आणि प्रत्येक जण तुम्हाला येऊन म्हणत असेल या गंगा गंगाखेडचा चेहरा आम्ही बदलून देऊ काय सांगायच हे जे प्रत्येक जण तुम्हाला येऊन बोलत असतील त्यांच्यासाठी मला एवढंच सांग ना ताकत अपने लफ्जो मे ताकद अपने लफ्जो मे डालो आवाज में नहीं क्योंकि फसल बारिश से होती है बाढ़ से नहीं पढ़ी अनेक से एवडे नाते संबंध तुम्हें बरड़ी पैल गंगा भेड़ पेक्षा चोवीस तस पानिया शहरा अर् न जमीन देऊन जातात विषय इथे भाडेवाढीच्या संबंधात परळी नगर परिषद आमची एक रुपया दहा वर्षात कसलीच भाडेवाढ केली नाही आणि एवढा विकासन करून दाखविला ते आम्ही गंगाखेड मध्ये करून दाखवू वचन द्यायला आणि राज्याच्या प्रमुखाच जास्त जमत का इथल्या आमदाराच आता माझ राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय दादांच आणि माझ जास्त जमत का इथल्या आमदाराच म्हणून म्हणलं बंगला ताकत अपने लफ्जों में में डालो आवाज में तुम समो क्या समोर येऊन कितीही बोलून सांगतील मी हे अनिल मी ते अनिल मी हे करील मी ते करील त्यांच्या काय होणार मी आज आपल्याला शब्द देतोय अरे गंगाखेड हे ऐतिहासिक नगरी आहे पिढ्याचा या गोदाच्या इतिहासात नाव आहे या शहराचा विकास एवढ्या मोठ्या प्रमाणात होऊ शकतो सर्व समाजासाठी होऊ शकतो आणि हे गंगाखेडचं शहर जगाच्या पटलावर येऊ शकतो एवढा मोठा गंगाखेडचा गोदावरीचा काट आहे अरे देशातली वाराणसी आपण जशी बघतो तशी महाराष्ट्रातली वाराणसी आपल्याला गंगाखेड करता येऊ शकते फक्त आमच्यावर विश्वास विश्वास द्यावा आज अनेक पॅनल उमेद काँग्रेसनी पण एक उमेदवार बघला वोटा काढ देऊ ऐसा कुछ नाही लेकिन एक बार कौम ने तय किया पीछे रहना है यही हमारा विश्वास है तो कौम पीछे नहीं हार धरती जिता के ही देती है ये भरोसा मुझे है माजे अनेक उम्मेदवार जो प्रणित में रहने दो उम्मेदवार उबे के लिए टेंशन आते हुए कहते आपको परली का माहौल माहौल मालूम है आधे गंगागढ़ के कौन को तो मालूम होगा परली का माहौल क्या है जात पात धर्म हम नहीं मान नहीं मान और यहां आज दावे के साथ कहता हूं आप मेरी बहन को नगर अध्यक्षा बनाओ यहां जात पात धर्म की नहीं विकास की राजनीति होगी रोजगार की राजनीति होगी इस गंगा खेड़ को एक सही बड़ा शहर बनाने की राजनीति होगी कहा महाराज आज ना महाराज तो क्या एवढे घ्यायला आले होते की माझं इकडे घाल माझं तिकडं न्या माझा उठ लिहिले एवढं घाबरायचं नसतो आणि आमंत्रण देताना सुद्धा दिलंय चुलबंद असत चुलबंदीच आमंत्रण कुठं कधी ढेक लागत तुम्हाला माहितीये महाराज त्या गोष्टीसाठी चुलबंद करायची गरज तो अरे दादागिरी बिदागिरी काही नाही पैसा गप्प बसू देत नाही पैसा गप्प बसू देत नाही हा पैसा कुणाचा अठ्ठावीस हजार शेतकऱ्यांचा खड्यात ऊस घातला त्या शेतकऱ्याला माहीत नाही त्याच्या सातबारावर कर्ज रिटायर्ड हायकोर्ट जज त्यांच्या सात कर्ज त्यांच्या भावाच्या सात कर्ज त्यांच्या भाऊजाईच्या सातबारावर कर्ज अठ्ठावीस हजार रक्कम सोळाशे कोटी साध कामच नाही सोळाशे कोटी मग पैसा गप असू दे असेल आज ही नगर परिषदेची निवडणुकीची वेळ आहे दोन तारखेला त्याची नीटनिटकी आपल्याला झिरवता येते आणि ते फक्त तुम्ही सगळे झिरवू शकता महाराज म्हणले उद्या वालो कुणाच्या पीटीआर वर सुद्धा बोजा दुकानाची पावती जरी फाटली भरोसा नाही भावनो कुठल्या बँकेचा बोजा त्या या पावतीवर पडेल अरे हे सगळं होत मला अनेक सांगायचं मी अनेक बघितलं मी अनेक वर्ष राजकारणात आहे पण एका निवडणुकीत पडल्यानंतर उमेदीच्या दिवसात कॉलेज संपल्यानंतर राजकारणात येणार राजकारणामध्ये आग्रहा खातील त्यावेळेस तुम्ही आम्हाला ऐकलं असतो मी काय आपलं जे बोलतो ते खरं बोलतो <laughs> निवडणुकीला उभा राहायला आपल्या सगळ्यांची सेवा करायचा संकल्प त्याने हाती घेतला पराभव दिला तुम्ही त्याच्या नशिबी पण तो हल्ला नाही चार वर्ष नाही पडला तसा गंगा खेडकरांच्या प्रत्येक सुखात आणि दुःखात मिथिलेश केंद्रे गरज सलग चार वर्ष कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आहे आता मायमाऊलींच्या माध्यमातून तु सुद्धा तुमच्यापर्यंत आला बाकीचे कसे ते काही करतील पण माय मावल्यानो त्या लेकराने तुमच्यावर विश्वास टाकून तुमच्या चौकटीवर डोकं ठेवलं इथं आलेला वडील झाले मग तुमच्या चौकटीवर तो आला तुमच्या चौकटी चौकटीवर त्यांनी डोकं ठेवलं एखादा उमेदी ना आणि बिचार बघा निवडणुकीला आलं निवडणुकीत तुमच्या नादाला लागलं म्हणजे जनतेच्या आणखी लग्न केलं ना होता म्हणून तिथं काळजी असेल का एवढा सेवेचा नाद आहे ऐक म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे फक्त महाराष्ट्र सरकारच्या पैसे आणून आपल्याला केंद्रातून सुद्धा या गोदा गंगाखेडचा अभूतपूर्व विकास करण्यासाठी केंद्रातून सुद्धा पैसे आणावे लागतील आणि ती ताकद नक्कीच आमच्यात आहे हा विश्वास द्यायला नाही सर्व समाजाचा विकास या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी नगर परिषदेमध्ये आपण बघताय माग काय झालं मला याच्याबद्दल बोलायचं डॉक्टर सा। भाऊजीं सांगितलं की नगर परिषद चालवताना पारदर्शकता असेल या गंगाखेडच्या कुठल्याही सामान्य शहरात तयार राहणाऱ्या नागरिकाला एक रुपयाचा सुद्धा त्रास होणार नाही याची काळजी सुद्धा आम्ही या ठिकाणी नक्कीच घेऊ आणि पुन्हाच्या दादागिरीला ह्याला नका नाही तर काय गेली अडीचशे दिवस मी आपला अडीचशे तीनशे दिवस मी आपला गप्प होतो मेने समजा इस दौर रहना ही सही है, इतनी गालिया खाई आपसे आपण एकदा बोलायला लागलो भले ही सरकार पक्षाचे दोन तीन पॅनल असतील वजन थोडा तो मेरा ज्यादा हो भले ही ना नवाब भाई मंत्री नाही है वजन थोड़ा तो सरकार में ज्यादा होगा मुझसे भी ज्यादा है माधव असल में थोड़ा था या वेस माजी बहन उभी आहे ही जबाबदारी भावाची आहे कारण भाऊ विधिमंडळात आहे ज्या पक्षात आहे ते पक्ष सरकार मध्ये ज्या नेत्या सरकारची तिजोरी आहे बाकी कुठलीही जी या ठिकाणी ते पुलाच काहीतरी म्हणत तुम्ही महाराज थांबला आता परळी ते गंगाखेड लोहा हा रस्ता कोविडच्या काळात आपण असताना मंत्री असताना महाविकास आघाडीच्या आहे मी स्वतः नितीन गडकरी साहेबांकडनं मंजूर करून आणलेला पण आपल्याला काय आमच्या अण्णांनी सांगितलं जे चांगलं करशील बाबा ते या हाताच या हाताला द्यायचं आपल्या वडील सांगितलं ते पालतो का आज मी सांगायलो का हे का थक काम र ते थलं माझ्या मतदार सांगत तिथं रुकाय कामदार आमदार इतकी वाईट वेळ कशासाठी अरे एवढ्या शेतकऱ्यांच्या कोठ्यावधी कर्जाचे पैसे तुम्ही बुडपले ते पैसे तुमच्याकडे आहेत तरी सुद्धा छटूक माटू गोष्टीसाठी तुम्ही या ठिकाणी विकासाची काम थांबवत म्हणून अशाला आता थांबवा नाही तर राजकारण एवढ्या वेगळ्या वर्गावर जाईल की चांगले माणसं राजकारण करायची इच्छा सुद्धा ठेवणार मा नाही माझ्या हात धुरून आपल्याला विनंती आहे मागच्या वेळेसही प्रचाराला आलो होतो विधानसभेच्याही प्रचाराला आलो होतो आणि आज तिसऱ्या अंदाज दोन्ही वेळेस प्रचाराला आलो तुम्ही मला निराश केलं त्यावेळेस ऐकलं ना आज मात्र हा जोडून तुम्हाला कळकळीची विनंती करतो आहे की नगराध्यक्ष पदासाठी सो उर्मिला ताई मधुसुदन केंद्रे आणि या सर्व आघाडीचे उमेदवार समोरच बटन दाबून जे मशालवर उभे आहेत त्याच्या समोरच बटन दाबून अभूतपूर्व आणि ऐतिहासिक विजय मी दिले सही बर पुन्हा तो बिचारा लग्न नाही करायचा अभूतपूर्व विजय करा मी परळीचा विजय साजरा करा थांबणार नाही मी इथे घेऊन विजय साजरा तुमचा हा विश्वास तुम्हाला देतो आणि गंगा खेळच्या अभूतपूर्व ऐतिहासिक विकासाची जिम्मेदारी स्वतःच्या खांद्यावर घेतो आणि इथं थांबतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र